जिल्हा सामान्य रुग्णालयातील एमर्जन्सी ऑक्सिजनची पाईपलाईन चोरणारा जेरबंद. रुग्णालयातील सुरक्षा रक्षकांनी चोरट्याला तांब्याची एमर्जन्सी ऑक्सिजन पाईपलाईन चोरताना रंगेहात पकडलं. अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सकांनी चोरट्याला दिले पोलिसांच्या ताब्यात. कदीम जालना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. एमर्जन्सी ऑक्सिजन पाईपलाईन चोरी जाण्याच्या घटनेने रुग्णांच्या आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर. जालना जिल्हा सामान्य रुग्णालयातील एमर्जन्सी ऑक्सिजनची पाईपलाईन चोरणाऱ्या एकास रुग्णालयातील सुरक्षा रक्षकांनी आज रंगेहात पकडले. जालना जिल्हा सामान्य रुग्णालयातील अपघात विभागात कोविड काळात रुग्णांना ऑक्सिजन देण्यासाठी एमर्जन्सी ऑक्सिजनची पाईपलाईन लावण्यात आली आहे. सदर पाईपलाईन तांब्याच्या धातूपासून बनवण्यात आल्याने ही पाईपलाईन मागील अनेक दिवसापासून एक चोर गुपचूप येऊन चोरी करत होता. मात्र आज ही तांब्याच्या धातूपासून बनवण्यात आलेली पाईपलाईन चोरी करण्यासाठी आलेल्या चोरट्याला रुग्णालयातील सुरक्षा रक्षकांनी रंगेहात पकडले. त्याला अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर राजेंद्र गाडेकर यांनी कदीम पोलिसांच्या ताब्यात दिलंय. आतापर्यंत या चोरट्याने दोन तीन वेळेस तांब्याच्या पाईपलाईनची चोरी केली असून त्याची किंमत सुमारे सत्तर ते ऐंशी हजार रुपये आहे. दरम्यान आज चोरलेल्या पाईपलाईनची किंमत सुमारे चार ते पाच हजार रुपये असल्याची माहिती अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर राजेंद्र गाडेकर यांनी दिली आहे. या प्रकरणी कदीम पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान जिल्हा सामान्य रुग्णालयातील अपघात विभागातील एमर्जन्सी ऑक्सिजन पाईपलाईन चोरी जाण्याच्या प्रकारामुळे एकच खळबळ उडाली असून रुग्णांच्या आरोग्याचा प्रश्न या निमित्ताने ऐरणीवर आलाय. त्यामुळे जिल्हा सामान्य रुग्णालयातील कडेकोट सुरक्षा तैनात करावी अशी मागणी आता नागरिक करत आहेत. दरम्यान पाईपलाईन चोरीचा हा प्रकार मागील अनेक दिवसापासून घडत होता. याकडे आरोग्य विभागाचे दुर्लक्ष झाल्याचे पाहायला मिळालं. कोरोना काळात निर्माण झालेल्या या ऑक्सिजन पाईपलाईन नंतर रुग्णांना बराच दिलासा मिळाला होता. मात्र पाईपलाईन चोरी जाण्याच्या घटनेमुळे जर कोणी गंभीर रुग्ण रुग्णालयात आला असता तर त्याच्या जीवन मरणाचा प्रश्न निर्माण झाला असता. त्यामुळे घडलेल्या प्रकारातून धडा घेऊन आरोग्य प्रशासनाने योग्य ते पाऊल उचलण्याची गरज आज निर्माण झाली आहे.
अ, मी डॉक्टर राजेंद्र गाडेकर, अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक म्हणून जिल्हा रुग्णालय जालना येथे गेल्या तीन महिन्यापासून कार्यरत आहे. आणि आज दिनांक एकतीस मे रोजी दुपारी दोन वाजता आमचे सुरक्षा रक्षक सुपरवायझर श्री संजीव हिवराळे आणि बाकीचे अ, सुरक्षा रक्षक यांनी मला मोबाईलद्वारे सांगितले की अ, एक चोर आपली ऑक्सिजन पाईपलाईन चोर करताना रंगेहात पकडला आणि त्यांना ती पाईप पाईपलाईन तांब्याची, त्याला मीटर लावले जोडलेले, ते घेऊन त्याला अपघात विभागामध्ये अ, त्यांना धरून पकडले. आणि मग मी घरी येऊन पाहणी केली असता त्या ठिकाणी एक पाईप तुटलेला, जी आमची कॅम्पसमध्ये स्किल लॅब आहे त्याच्या पाठीमागच्या बाजूला हा पाईप होता. तो पाईप अ, यानं चोरून काढून घेतला आणि त्याला त्या पाईपसकट पकडल्या आमच्या सुरक्षा रक्षकांनी. आणि आल्यानंतर त्याला कदीम पोलीस स्टेशनमध्ये आम्ही हा गुन्हा दाखल केला. कारण यापूर्वीसुद्धा मी या ठिकाणी जॉईन होण्याच्या अगोदर दोन तीन वेळास ह्या पाईपलाईनची ऑक्सिजन पाईपलाईन तांब्याची जी आहे, जी कोविडच्या काळामध्ये लावलेली होती रुग्णांना अत्यावश्यक जीवन लाईफ सेविंग म्हणून, तर ही पाईपलाईन त्यांनी तांब्याची असल्याने हे चोरट्यांनी त्या चोरलेल्या आहेत आणि अंदाजे त्याची किंमत सत्तर ते ऐंशी हजार असावी, परंतु आज जी पकडली त्याची किंमत अंदाजे चार ते पाच हजार रुपये आहे.
गुन्हा दाखल केला आपण?
हा, या ठिकाणी आज मी, मी स्वतः अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक रुग्णालयाचा प्रमुख म्हणून या ठिकाणी गुन्हा दाखल केलेला आहे.
काय नाव आपलं सर?
मी डॉक्टर राजेंद्र गाडेकर, अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक, जिल्हा रुग्णालय जालना.